अरबी समुद्रात चक्रीवादळ आल्यानंतर त्याची तीव्रता कमी होऊन कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर झालंय. तथापि पूर्वेकडून येणारी वारे राज्यात अद्याप कायम आहे, ज्यामुळे बाष्पाचा प्रवाह राज्यात येत आहे. यामुळे पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. सध्याच्या सिस्टीमच्या प्रभावानं काही प्रमाणात पाऊस सुरूच आहे, परंतु एक नवीन सिस्टीम उत्तरेकडून राज्यात येण्याचा अंदाज वर्तवला जातोय. या सिस्टीमच्या प्रभावामुळे 8 आणि 9 डिसेंबरच्या आसपास राज्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार 8 डिसेंबरच्या आसपास एक नवीन पश्चिमी आवर्त येण्याची शक्यता आहे. यामुळे उत्तर भारताच्या काही भागांमध्ये हवामानाचा बदल होईल आणि दक्षिण भारतात पाऊस होईल. या सिस्टीमचा प्रभाव कसा पडणार हे अजून स्पष्ट नाही, परंतु पाऊस आणि गडगडाटाचा अंदाज व्यक्त केला जातोय. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पुढील काही दिवसात राज्यात गारपीट होण्याचे संकेत दिसत आहेत. वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावाखाली राज्यात पाऊस होत असला तरी गारपीट होण्याची शक्यता अजून अनिश्चित आहे. सध्याच्या हवामानाच्या स्थितीचे अनेक विश्लेषण केलं जात आहे आणि सायंकाळी किंवा उद्यापर्यंत गारपीट होण्याची शक्यता किती टक्के आहे याबाबत कन्फर्मेशन दिलं जाईल. सध्या राज्यातील काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. प्रमुखपणे पैठण, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, सिल्लोड, शेगाव, नेवासासह गेवराई आणि बुलढाण्याच्या पश्चिमेकडील भागांमध्ये पाऊस पाहायला मिळतोय. या भागामध्ये ढगाळ वातावरण असून पावसाचे प्रमाण थोडं कमी आहे. काही ठिकाणी जसे बदनापूर, जाफराबाद, मोताळा आणि बुलढाण्यामध्ये हलका पाऊस सुरू आहे. आगामी 24 तासांमध्ये छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, सोलापूर, दक्षिण सातारा, सांगली, दक्षिण कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगावसह इतर काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये विशेषतः सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या सीमावर्ती भागांमध्ये गडगडाट आणि जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. राज्याच्या इतर भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसेल. विशेषतः किनारपट्टीच्या भागांमध्ये जसे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे सातारा, पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये देखील ढगाळ वातावरणाची स्थिती राहील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये थोडाफार हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासामध्ये कुडाळ, आजरा, गडहिंग्लज, राधानगरी, कणकवली, वैभववाडी, सावंतवाडी, दोडामार्गे आणि संतगड या तालुक्यांमध्ये मेघगर्जना व पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच अक्कलकोट, उमरगा, निलंगा आणि तुळजापूर तालुक्यात ढगाळ हवामान आणि हलका पाऊस होऊ शकतो. नांदेड आणि परभणीच्या काही भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे पावसाची शक्यता आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग सरकत जात आहेत, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. वाऱ्याच्या प्रभावांमुळे इतर भागांमध्ये देखील वातावरणातील बदल होईल. हवामान विभागाच्या लांब पल्ल्याच्या मॉडेलनुसार आगामी आठवड्यात दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. विशेषतः पुणे, अहिल्यानगरचा दक्षिण भाग, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरीचे दक्षिण भाग, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग आणि बीडच्या पश्चिम भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता. हवामान विभागानं दिलेल्या शॉर्ट टर्म कमी लांब पल्ल्याच्या अंदाजानुसार पश्चिमी आवर्त आणि जोड क्षेत्राची स्थिती विदर्भाच्या आसपास विस्तारित होईल. उत्तरेकडून थंड वारे वाहतील आणि दक्षिणेकडे गरम वारे येतील. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे येतील. या वाऱ्यांच्या संगमामुळे पूर्व विदर्भ, दक्षिणेकडे आणि मराठवाडा या भागांमध्ये अवकाळी पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आगामी आठवड्यात वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे पाऊस होण्याची शक्यता आहे. 8 आणि 9 डिसेंबरच्या आसपास या पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. या पावसात तीव्रता फार जास्त असण्याची शक्यता नाही, परंतु या पावसाचं प्रमाण आणि तीव्रता थोड्याफार प्रमाणात कमी होण्याची अपेक्षा आहे. आगामी आठवड्यात भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, लातूर, नांदेड आणि धाराशिवच्या दक्षिण भागात पावसाची शक्यता अधिक आहे. या भागामध्ये विशेषतः अवकाळी पाऊस होईल. NCMRWF मॉडेलच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि इतर काही भागांमध्ये अवकाळी पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. या भागांमध्ये विशेषतः अवकाळी पाऊस होईल. NCMRWF मॉडेलच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि इतर काही भागांमध्ये अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र याचा प्रभाव थोडा सौम्य असण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि त्याच्याशी संबंधित भागांमध्ये पावसाचा अधिक प्रभाव दिसेल. भविष्यातील हवामान अपडेट्स आणि अधिक माहिती आगामी दिवसात देण्यात येईल. विशेषतः भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.